परिस्थितीचा बाऊ न करता त्याच परिस्थितीला आपल्या यशाच्या वाटचालीची ताकद बनवून जीवनात वाटचाल केल्यास आपण हमखास उच्च शिखर गाठू शकतो. जिद्द आणि मेहनत याची सांगड घालून जीवनात प्रयत्नशील राहिल्यास ध्येय सहज गाठू शकतो. हे करून दाखवलंय भेडशी गावचे सुपुत्र युवा उद्योजक बाबा टोपले यांनी. सदैव हसतमुख आणि मनमिळाऊ स्वभाव, सामाजिक जाणीवेचे वडिलोपार्जित मिळालेलं बाळकडू यामुळे एक यशस्वी प्रथितयश उद्योजक म्हणून त्यांनी नाव कमावलंय. चंदेरी दुनियेतील बड्या कलाकारांसोबत सातत्यानं असलेला वावर आणि राजकारणातही बड्या हस्तींशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध, मात्र तरीही जमिनीवर असलेले पाय, आपला गाव, मित्रपरिवार आणि समाज हीच आपली संपत्ती मानून या उमद्या नेतृत्वानं केवळ दोडामार्ग तालुक्यातच नव्हे तर अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बाबा टोपले हे नाव अधोरेखित करण्याची किमया साध्य केली आहे. या उमद्या व्यक्तिमत्वाचा 23 जून हा वाढदिवस. या निमित्तानं त्यांच्या कार्यकर्तृत्वावर टाकलेला हा प्रकाश झोत. परिस्थितीशी दोन हात करताना बाबा टोपले यांनी कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. आपल्या मेहनतीच्या जोरावर त्यांनी हॉटेल व्यवसायापासून सुरू केलेला आपला व्यवसाय कन्स्ट्रक्शन व्यवसायात अल्पावधीतच नावारूपास आणला आणि आता तर सिनेसृष्टीतील विविध चंदेरी पडद्यावरील मालिका, सिनेमे या साऱ्या ठिकाणी आपले पाय खंबीरपणे रोवले. काम करताना त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, मात्र ते कधीच डगमगले नाहीत. महाविद्यालयीन जीवनात सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी जोपासलेली आवड आजही आपल्या गावातील विविध सामाजिक, ऐतिहासिक नाट्यप्रयोगातून आणि आता दिग्दर्शनात जोपासताना दिसत आहे. व्यवसायासोबतच समाजकारणातही त्यांचा सक्रिय सहभाग असतो. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, सांस्कृतिक आणि आपल्या पारंपरिक रूढी परंपरांचं जतन या साऱ्या क्षेत्रात त्यांचं योगदान प्रचंड राहिलंय. आजही ते या सर्व क्षेत्रातील कलाकार कला पुढे नेण्यासाठी युवा उद्योजक म्हणून भरीव आर्थिक सहकार्य करतायत. मात्र एवढं असूनही त्यांचे पाय जमिनीवरच आहेत हे विशेष.
उद्योगासोबतच सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात त्यांनी दिलेल्या बहुमूल्य योगदानाबद्दल कोकणसाद लाईव्हचा स्मार्ट लीडर तर यशस्वी कलाकार म्हणून त्यांना गोमंतक नॅशनल अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. खरं तर कोकण ही कलाकारांची खाण म्हणून अखंड महाराष्ट्राला परिचित. याच कोकणनं सर्व क्षेत्रात अनेक रत्न दिले. असंच एक कलारत्न तळकोकणात विशेषतः दोडामार्ग तालुक्यात नावारूपास येत आहे. व्यवसायानं युवा उद्योजक असलेले दत्ताराम उर्फ बाबा टोपले असं या रत्नाचं नाव. संपूर्ण कोकण आणि महाराष्ट्रात ज्या मालिकेचा बोलबाला झाला, याच रात्रीस खेळ चाले मालिकेत डॉक्टरची भूमिका साकारल्यानंतर टोपले यांना आता थेट चंपक या मराठी चित्रपटातही डॉक्टरची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. नाटक, मराठी मालिका आणि चित्रपट असा कलाक्षेत्रातील त्यांचा चढता आलेख केवळ भेडशीच नव्हे तर दोडामार्ग आणि संपूर्ण सिंधुदुर्गसाठी अभिमानास्पद असा आहे. पूर्वी गावातील रंगमंचावर नाट्यकला साकारणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका हुबेहूब साकारणारे बाबा टोपले गेल्या काही वर्षात सिनेसृष्टीशी जोडले गेले आणि त्या क्षेत्रातही अनेक दिग्गज कलाकार, निर्माते, दिग्दर्शक त्यांचे मित्र झाले. त्यामुळे भेडशी गावातील स्थानिक कलाकारांनाही मालिका आणि चित्रपटांमध्ये अभिनय करण्याची संधी मिळते. झी मराठी वाहिनीवरील रात्रीस खेळ चाले मालिकेत बाबा टोपलेंची एक झलक या भागातील युवाईमध्ये असलेल्या टॅलेंटला चार चांद लावून गेली. आज ते केवळ आवड जोपासून थांबले नाही तर ज्या उद्योग व्यवसायातून इथवर आले आणि यासाठी ज्या समाजानं आपल्याला साथ दिली त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी ते समाजातील सर्व क्षेत्रात शक्य आहे तितक्याच ताकदीनं मदतीचा हात पुढे करतायत. त्यांनी हॉटेल व्यवसायापासून सुरू केलेली उद्योगातील गरुड झेप पुढे earth movers, cement concrete, readymade mixer, government contractor इथपर्यंत आणून ठेवली आहे. आगामी काळात अनेकांना रोजगार देणारा इको टुरिझम प्रकल्पही हाती घेण्याचा त्यांचा मानस आहे. मात्र आज ते जिल्ह्यातील अनेक सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योजक, आरोग्य क्रीडा या साऱ्या क्षेत्रात स्वतः वेळ काढून सहभागी होत आहे. समाजातील दीन दुबळ्या लोकांच्या अडचणी त्यांना आपल्या वाटतात, म्हणूनच दत्ताराम उर्फ बाबा टोपले हे नाव एका वेगळ्या उंचीवर पोहोचूनही पाय मात्र जमिनीवरच ठेवून आहेत. अनेक बड्या नेत्यांच्या, राजकीय मंडळींच्या सानिध्यात वावरूनही आपला मित्रपरिवार आणि गाव हे सर्वस्व मानून सामान्य कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला आपलं मानून त्याच्याशी आपुलकीनं संवाद साधतात. त्यातूनच त्यांच्या अंतर्मनाची ओळख होते. अशा या युवा आणि माणुसकी जपणाऱ्या यशस्वी उद्योजकाला टीम कोकणसाद लाईव्हकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.